नमस्कार, मी विद्याधर पाध्ये. आज आपण तुलसी विवाह जो साजरा करतो त्याबद्दल थोडक्यात माहिती देतो की तुळस ही पापनाशिनी म्हणून आपल्या भारत प्रांतामध्ये ओळखली जाते आणि तुळस ही सगळ्या भारत देशामध्ये सगळीकडे प्राप्त होते किंवा मिळते आणि सगळीकडे उगवणारी वनस्पती आहे थोडक्यात. आणि द्वादशीपासून पौर्णिमेपर्यंत एक तुलसी विवाह हा व्रत सांगितलेला आहे, त्याप्रमाणे सगळेजण तुलसी विवाहाचा हे व्रत करत असतात. या व्रताचा विशेष प्रभाव म्हणजे जो कर्ता असतो, जो यजमान म्हणून असतो तुलसी विवाह करणारा, तर त्या यजमानाला कन्यादानाचं फल प्राप्त होतं, म्हणून हा तुलसी विवाह केला जातो. त्यामध्ये विष्णूची पूजा केली जाते, तुळशीची पूजा केली जाते, त्यांना हळद आणि तेल हळद असं लावलं जातं. त्यानंतर आंघोळ घालून परत पूजा केली जाते, अभिषेक होतो आणि त्यानंतर तुलसी विवाह म्हणजे मंगलाष्टक वगैरे म्हणून विवाह संपन्न होतो. त्यानंतर कन्यादान करायचं असतं. हे सगळं झाल्यानंतर मग तो संपन्न होतो. नंतर पूजा केल्यानंतर मग आरती करण्याची आपल्याकडे पद्धत आहे. तर ह्या एकूण सगळ्या काही भागांमध्ये वेगवेगळी पद्धत असते. तर आपल्या भागात साधारणपणे ही अशी पूजा मांडली जाते आणि अशा प्रकारे पूजा करतात आणि मग तुलसी विवाह संपन्न होतो. धन्यवाद.
पासून चार ते नरहरी पर्यंत झाले कृती. त्रेती वामन परशुराम तिसरा श्रीराम सीतापती. ऐसे हे अवतार सात मग तो द्वापारीचा आठवा श्रीकृष्ण कलिमाजी बौद्ध नववा कलंकी पुढे दहावा शुभमंगल.
कस्तुरी तिलकं ललाट पटले, वक्षस्थले कौस्तुभं, नासाग्रे नवमौक्तिकं करतले, वेणुकरे कङ्कणं, नासाग्रे कङ्कणद्वयं शुभमंगल।
आता सावध सावधान समयी साधा समीपेसे वाग्वादान कलापलार्ध घटिका संपूर्ण आलियसे भावे गुरुचे पदांबुज धरा चित्ती धरा आदरे द्वौपक्षी कुलदेवता वधूवरा कुर्यात् सदा मंगल शुभमंगल। हसितगिरिसमौ स्यात् सज्जनौ सिन्धुपात्रे सुरतरुवरशाखा लेखनी पत्रमूर्वी लिखति अपि गृहीत्वा शारदा सर्वकालं तदपि शारदा सुमुहूर्त।
लाव लाव. अगरबत्ती.
विद्याबलो दैवबलं तदेव
लक्ष्मीपदे
स्मरामि सुमुहूर्त।